आज आपण पोटाला थंडावा देणारं, आता उन्हाळा चालू झाला आहे ना, तर sabjaचं सरबत बनवूया. हा बघा, मी सर सब्जा घेतला आहे. हा बघा, हा दुकानात कुठेही मिळतो आणि काय महाग नाही, काय नाही. आणि याच्यात पाणी ओतून ठेवते जरा बाजूला काढून. हे बघा, आता काय करते, हे दोन ग्लास पाणी घेते. हां, आणि हे बघा, दोन ग्लास पाणी घेतलं, याच्यात काय करते, खिसलेला गूळ टाकते आणि थोडी साखर टाकते. कोण नुसत्या गुळाचं करतं, कोण नुसत्या साखरेचं करतं, पण मी दोन्ही करते, दोन्ही मिक्स करून, जास्त साखर खायला नको म्हणून. आणि हे मीठ टाकलं, मीठ टाकते आणि थोडं काळं मीठ टाकते, चव येते ना छान. नसलं तर नाही टाकलं तरी चालेल. आणि एक लिंबू पिळते. दोन ग्लास पाणी आहे ना, म्हणजे इथे आपला अख्खा लिंबू लागणार आपल्याला. आणि गूळ ना आपण खिसून टाकला की नाही, मग तो लगेच विरघळतो. हे बघा, विरघळून घेते चांगला. बाहेरून रखरखत्या उन्हातून माणूस जर आपल्या घरी आलं पाहुणं, तर त्याला हे सरबत दिलं प्यायला सब्जाचं, तर प्यायलं तर त्याला समाधान होतं. एक ग्लास घेतले, याच्यात हा भिजलेला सब्जा आहे तो एक दोन चमचे टाकते. हे बघा, एक दोन चमचे टाकायचं. आणि आपण जे हे बघा, आणि ही पानं टाकते. कशाची? पुदिन्याची पानं जरा चुरून टाकली म्हणजे स्वाद छान येतो पिताना. कधी कधी गुळामध्ये कचरा असतो ना, म्हणून आपण हे सरबत गाळून घेऊया. मस्तपैकी सब्जाचं सरबत तयार झालं आहे पिण्यासाठी. आता नात उभी आहे, तिला देते प्यायला मी. शोसाठी लिंबाची जरा चकती लावते, म्हणजे तिला आवडेल ना.
माझ्या आजीने सब्जाचं सरबत बनवलं आहे. मला हे खूप आवडतं. तुम्ही करून बघा आणि लाईक करा. मी आता हे पहिला घेते.